राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या महत्त्वाच्या अशा ठळक बातम्या पाहायला मिळणार आहेत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात, मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे लाडकी बहीण योजनेची बातमी रोजची रोज पाहायला मिळत नाहीये. तर चला पाहूयात बातम्या. महत्त्वाची अशी बातमी आहे, काही कारणांमुळे आता विमाधारकांवर कारवाई होणार आहे. जर शेतात केळीची लागवड झालेलीच नसेल तर पीक विमा काढला असेल तर आता कारवाई केली जाणार आहे. म्हणजे शेतामध्ये तर ते पीक नाही, मात्र त्याचा पीक विमा काढण्यात येत असेल तर कारवाई. जिल्ह्यामध्ये तीन दिवस येलो अलर्ट हवामान खात्याची आहे माहिती. प्रशासनाकडून सद्यस्थितीला सूचना जारी झालेल्या आहेत. त्यामुळे सतर्क राहा. विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी अहिल्यादेवीनगर येथे पाऊस. खानदेशामधील शेतकऱ्यांना देखील दिलासा. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी अखेर सरकारचे मोठे पाऊल. आता काही शेतकऱ्यांना जे आहे ते पैसे वाटप झालेले आहेत. तेरा हजार रुपये बँक खात्यामध्ये आता जे आहे ते जमा केलेले आहेत. यामुळे शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळतोय. यामध्ये पहिला क्रमांक खानदेशाचा आहे. खानदेशातील शेतकऱ्यांना आणखीन सत्तेचाळीस कोटी रुपये विमा भरपाई वाढवून मिळणार आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे पैसे मिळणार त्या जिल्ह्यांची पुढे नावे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच कळवा, अपडेट देऊ. शेतकरी मित्रांसाठी तर खुशखबर आली, त्यातली त्यात लाडक्या बहिणीसाठी देखील खुशखबर. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात दहावा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात पैसे येत असल्यामुळे लाडक्या बहिणींना चांगला दिलासा मिळालेला आहे. खुशखबर. चारशे दोन कोटी रुपयांचे वाटप गेले कुठे? शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये मात्र तुटपुंजी रक्कम. सद्यस्थितीला पीक विमा योजनेसंदर्भातील अपडेट आहे. चारशे दोन कोटी रुपये वाटप होणार होते, मात्र त्यापेक्षा कमी रक्कमच शेतकऱ्यांना मिळाली आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारपिटीने झोडपलेले आहे. चंद्रपूर जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह आलेल्या अचानकपणे गारपिटीमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दुधाच्या उत्पादनामध्ये वीस टक्के घट, उन्हाच्या उत्पादनावर परिणाम सद्यस्थितीला पाहायला मिळत आहे. राज्यात मागणी असूनही पुरेसा दर मिळत नसल्याचे चित्र हे पाहायला मिळत आहे. तर पीक विमा आता मिळणार नाहीये. पीक विमा योजनेत बोगस अर्जाचे प्रकार आढळल्याने कृषी विभाग आता सतर्क झालेले आहे. महत्त्वाची बातमी, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापसाला सात हजार नऊशे रुपयांचा दर मिळतोय. दरामध्ये चांगली सुधारणा झाली. महत्त्वाची बातमी, शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिलेले नाही, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितले. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी देऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा. सध्या स्थितीला अवकाळी पावसाने शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. लवकरात लवकर पंचनामे करून हेक्टरी तेरा हजार रुपये जास्त रक्कम शेतकऱ्यांना देण्याची मागणी.
शेतकरी मित्रांसाठी खुशखबर, आता पुढील जिल्ह्यांच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम आता वाढवून मिळत आहे व काही शेतकऱ्यांना पुन्हा एकदा अजून पीक विमा मिळणार असल्याची माहिती मिळालेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यात वाटप होणार त्या जिल्ह्यांची नावे तसेच तालुक्यांची नावे आता पाहण्याकरिता व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कोणता कमेंटमध्ये नक्की सांगा. इकडे बघू शकता, पहिला जिल्हा सोलापूर, दुसरा जिल्हा नगर, तिसरा सांगली. या ठिकाणी देखील पैसे वाटपाला सरकारने मंजुरी दिलेली आहे. आता पैसे वाटप बँक खात्यात सुरू. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन कोणाचे? उपमुख्यमंत्री पवारांनी हात झटकले. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन हे आहे कोणाचे असे सांगण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री पवारांनी हात झटकलेले आहेत. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही तुम्हाला शंभर टक्के कमेंटमध्ये नक्कीच सांगायचं आहे, आवाज उठवायचा आहे. शेतकरी मित्रांनो, सोयाबीन या पिकामधून जर तुम्हाला अधिक उत्पन्न मिळवायचे असेल तर एक वेळेस सोयाबीनची इनोवेज एकशे आठ ही व्हरायटी नक्कीच घेऊन बघू शकता. कारण सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर जिल्हा यवतमाळ या ठिकाणच्या शेतकऱ्यांचा विश्वास आहे. तसेच येलो मोझॅक तसेच इतर रोगांना जास्त बळी पडत नाहीये. कमी बळी पडणारी एकमेव व्हरायटी म्हणजे इनोवेज सोयाबीनची एकशे आठ ही व्हरायटी आहे. नक्कीच घेऊन बघू शकता. महत्त्वपूर्ण बातमी, नमो शेतकरी पीएम किसान हप्त्याचे दोन हजार रुपये तसेच नमोचे दोन हजार टोटल चार हजार रुपये जर पाहिजे असतील तर आता फार्मर I D काढून घ्या, अन्यथा तुम्हाला हे चार हजार रुपये मिळणार नाही. महत्त्वाची अशी बातमी, कर्जमाफीसाठी निवडणुकीची वाट पाहत आहे सत्तेसाठी. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर सतेज पाटलांनी सरकारवर ही टीका केलेली आहे. कर्जमाफीसाठी तुम्ही निवडणुकीची वाट पाहताय का असं सतेज पाटील म्हटलेले आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरात लवकर करावी अशी शेतकऱ्यांनी आता मागणी लावून धरली आहे. महत्त्वाची बातमी, पीक विमा मिळणारे पुढील जिल्ह्यांची यादी जाहीर. काहींना पीक विमा तेरा हजार रुपये हेक्टरी, काहींना सोळा हजार रुपये तर काहींच्या बँक खात्यात तेरा हजार हेक्टरी हे जमा देखील झालेले आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात ही रक्कम वाटप होत आहे तुम्हाला त्या जिल्ह्यांची नावे सांगत आहे. लक्षपूर्वक आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर आलेल्या माहितीनुसार आता शेतकऱ्यांना दोनशे ब्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई मंजूर झाली. त्यापैकी आता मागच्या काही तीस एप्रिलच्या तारखेपर्यंत दोनशे बारा कोटी रुपये खात्यात आले, तर आता सत्तर कोटी रुपये जमा करण्याची प्रक्रिया ही सरकारने सुरू केलेली आहे. कोणत्याही क्षणी कोणत्याही तासामध्ये आता तुम्हाला पैसे मिळू शकतात. यामध्ये पहिला जिल्हा बीड आहे. बीड जिल्ह्यात देखील हे वाटप आता वेगवान गतीने सुरू झालेले आहे. अजून दहा जिल्ह्यांची नावे आलेली आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते पुढे सांगणार आहे. त्याकरिता व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत बघा. आंतरराज्यीय जोडप्यांच्या बँक खात्यावरती आता सध्यास्थितीला अनुदान अखेर जमा. महाराष्ट्र बँकेच्या सरस्वती भुवन शाखेकडून चूक लगेच दुरुस्त. आता अनुदान वाटप सुरू असल्यामुळे बऱ्याच जणांना चांगला दिलासा देखील मिळत चाललाय.
महत्त्वाची बातमी आहे, आता कांदा खरेदीतील घोटाळ्याची चौकशी लवकरात लवकर करावी अशी मागणी जोर धरून आता लावण्यात येत आहे. सध्या स्थितीला कांदा खरेदीतील घोटाळ्याची चौकशी करा अशी मागणी आहे. आता ही चौकशी केली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. कपाशी, तूर, हरभरा, गहू पिकाचे उत्पादन अनिश्चित. सध्या स्थितीला भेंडवळ घट मांडणीची गुरुवारी पहाटे सहा वाजता भाकीत जाहीर झालेले आहे. वऱ्हाड्यातील शेतकऱ्यांची गर्दी, पाऊस अवकाळीसह पीक परिस्थितीचे संभ्रम अंदाज देखील आहे. यंदाच्या वर्षी चांगला पाऊस बरसेल असा देखील अंदाज लावण्यात आलेला आहे. आता शेतकऱ्यांना यामुळे चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी, कृषीच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक नोंदणी करणे बंधनकारक. सध्या स्थितीला आता तुम्हाला कृषी योजना म्हणजे कोणत्या योजनेचे पैसे पाहिजे असतील तर ॲग्रीस्टॅक नोंदणी ही आता लवकरात लवकर करून घ्यावी लागणार. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांकरिता आहे. आता बऱ्याच जणांना शेतकऱ्यांना तर दिलासा मिळणार, त्यासोबत इतरांना देखील दिलासा. आता बासष्ट हजार नऊशे पन्नास घरकुले मंजूर झाले असून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे सर्वांसाठी घर हे आता स्वप्न पाहायला मिळत असल्याचं त्यांनी सांगितलं. हे स्वप्न आता बऱ्याच जणांची पूर्ण होणार. महत्त्वाची बातमी, पुढील जिल्हे आपल्याकडे आलेले आहेत. तर आता दोनशे एकतीस कोटी रुपयांची विमा भरपाई मंजूर झाली, त्यापैकी दोनशे बारा कोटी रुपये देखील आता वाटप झालेले आहेत. ज्यांना मिळाले नाहीत त्यांना देखील आता उर्वरित रक्कम मिळेल. आता जर विचार केला तर बाकी रक्कम एकोणीस कोटी रुपये राहिलेली आहे, ती देखील प्रक्रिया आता राज्य शासनाने सुरू केलेली आहे. यामध्ये आता तुम्हाला जिल्ह्याची नावे सांगत आहे. पहिला जिल्हा सोलापूर सांगितला, दुसरा जिल्हा देखील सांगली, तिसरा सातारा, तसेच चौथा अहिल्यादेवीनगर जिल्हा आपण सांगितलेला आहे. तसेच त्यानंतरचा पाचवा जिल्हा म्हणजे बीड, याही ठिकाणी पैसे वाटप सुरू होत आहे. तर आता सहाव्या क्रमांकाचा जिल्हा या ठिकाणी आलेला आहे, तो म्हणजे धाराशिव जिल्हा आहे. धाराशिव जिल्ह्यात दोनशे एकतीस कोटी वाटप झाले, आता एकोणीस कोटी देखील वाटप हे शेतकऱ्यांना सुरू होणार आहेत. अजून कोणत्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार ते पुढे सांगणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. शेतीत आधुनिक तंत्रज्ञान वापरावर भर, कोकाटेंचे म्हणणे. सध्या स्थितीला शाश्वत शेतीच्या वाटचालीसाठी कृषी विभाग काम करीत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या संकल्पनेतील शंभर दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत सध्या स्थितीला चांगला शेतकऱ्यांना दिलासा मिळतोय. एकंदरीत विचार केला तर आता शेतकऱ्यांची कर्जमाफी देखील सरकार करणार असं जे आहे ते आता महायुती सरकारमधील भारतीय जनता पार्टीच्या काही नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. कर्जमाफी होणार की नाही प्रश्न. महत्त्वाची बातमी आहे, सहा हजार हेक्टरवरील मोसंबी पीक थेट आले धोक्यात. परतूर तालुक्यातील मोसंबीच्या बागांना मुबलक पाणी देऊनही कडक उन्हामुळे करपत आहेत पाने. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता सहाशे हेक्टरवरील मोसंबी हे पीक धोक्यात आलेले आहे, त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंतेचे वातावरण.
महत्त्वाची बातमी, उर्वरित जिल्ह्यांच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. कोणत्या ठिकाणी पीक विमा मिळाला ती जिल्ह्यांची लिस्ट आपल्याकडे आलेली आहे. आता तुम्हाला त्या लिस्टमधील जिल्हे वाचून दाखवतो. आता लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला एक लाईक करू शकता. तर इकडे बघू शकता, पहिला जिल्हा नाशिक, दुसरा जिल्हा पुणे, तिसरा जिल्हा कोल्हापूर, चौथा जिल्हा छत्रपती संभाजीनगर, तसेच पाचव्या क्रमांकाचा जिल्हा लातूर या ठिकाणी एकशे चाळीस कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. तर त्यापैकी आता एकशे सव्वीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केले केले गेले आहेत. तसेच आता पुढील क्रमांकाचा जिल्हा अमरावती या ठिकाणी देखील रक्कम आलेली असून सहाशे एकोणतीस कोटी रुपये हे आता अमरावती या ठिकाणी मंजूर केले आहेत. त्यापैकी जर विचार केला तर चारशे तेहतीस कोटी रुपये शेतकऱ्यांना दिलेले आहेत. उर्वरित एकशे पंच्याण्णव कोटी रुपये शिल्लक राहिले आहेत. खते लिंकिंग केल्यास फौजदारी कारवाई होणार. कृषी मंत्री ॲड माणिकराव कोकाटे यांनी लिंकिंग आढळल्यास आता थेट फौजदारी कारवाईचे निर्देश दिलेले असून आता विक्रेत्यांनो सतर्क राहा. आता जर तुम्ही शेतकऱ्यांपुढे काही दगाफटका केला तर तुम्हाला कारवाई. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांसाठी आहे. अनुदानाची संधी, अर्ज करा. मिनी ट्रॅक्टरसाठी सव्वा तीन लाख रुपये मिळवा. अनुसूचित जाती व आता नवबौद्ध घटकांच्या बचत गटांना देखील लाभ मिळणार आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो. अनुदानाची आता ही संधी पाहायला मिळणार असून आता लवकरच अर्ज करू शकता. मिनी ट्रॅक्टरसाठी सव्वा तीन लाख रुपये आता थेट तुम्ही मिळू शकता. ही तुमच्यासाठी आनंदाची दिलासा देणारी बातमी म्हटलं तरी काय हरकत नाही. शेतकऱ्यांना चांगला दिलासा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या जिल्ह्याची पीक विम्याची बातमी नक्कीच पाहायला मिळणार आहे. तसेच महत्त्वाची बातमी म्हणजे पिवळ्या सोन्याला भाव कमी, शेतकऱ्यांची चिंता वाढली, बारा हजार रुपयांवर मानावे लागते समाधान. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता भाव वाढीची प्रतीक्षा पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला हळद पिकासंदर्भात देखील ही स्थिती दिसून आली. महत्त्वपूर्ण बातमी, सर्जा राजाची जोड खिल्लारी, किंमत ही मिळते लय भारी, लाखांहून अधिक मोजावी लागते रक्कम. सध्या स्थितीला खरीपाच्या तोंडावर जनावरांचा बाजार आता तापल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. सर्जा राजाची जोडी खिल्लारी चांगली लाखाच्या पुढे आता जात आहे. हरभऱ्याला जळगाव या ठिकाणी जास्तीत जास्त पाच हजार पाचशे पंचवीस रुपयांचा दर मिळतोय, तर कमीत कमी पाच हजार पाचशे पंचवीस रुपयेच दर आहे. आवकेचा विचार केला तर जळगाव या बाजार समितीमध्ये हरभऱ्याची आवक सत्तेचाळीस क्विंटलपर्यंत आलेली होती. अद्याप तरी आवकेत वाढ झालेली नाहीये, मात्र दरामध्ये देखील अजून सुधारणा नाही. शेतकरी मित्रांनो, पीक विमा मिळणाऱ्या तुम्हाला तब्बल बारा जिल्ह्यांची नावे सांगितली आहेत. जे काही जिल्हे सांगितले आहेत त्या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला आहे. आपण जी चॅनलवरती अपडेट देत असतो ते अपडेट शंभर टक्के खरे असतात. रोजची रोज बातम्या पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या रोजची रोज तुम्हाला पाहायला मिळतील. तसेच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला प्रतिक्रिया नक्कीच द्या. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.